मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरे मंगलानि भवन्तु ब्रुवन्तु. परिपूर्ण महाकाली महालक्ष्मी महासरस्वती जगदंबिका मत्स्योदरी देवी देवता दीपोत्सव.
मागील 22 वर्षापासून अंबड तालुक्यातील जे काही देवी आहे, मत्स्योदरी देवस्थान आहे, या ठिकाणी दीपोत्सव सुरू करण्यात आलेला होता. 22 वर्षापूर्वी एकदम छोटे स्वरूपामध्ये हा दीपोत्सव होता. आज रोजी 23व्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे आणि आज या दीपोत्सवाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नावलौकिक मिळालेला आहे. विशेष म्हणजे या तालुक्यातीलच नाही, जिल्ह्यातीलच नाही, तर परदेशातून सुद्धा नागरिक या ठिकाणी या दीपोत्सवाला हजेरी लावतात आणि हे मागील अनेक वर्षापासून हे चालू असलेली परंपरा पुढे सुद्धा अशीच कायम सुरू राहणार आहे. दीपोत्सव समिती अंबड या सर्वांचे आणि देशमुख साहेबांचे आणि त्या सगळ्या त्यांच्या मित्रपरिवार आणि ह्या समितीमध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे देवस्थानातर्फे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Hello, I'm Vincent. I'm from France. It's the 6 years I'm coming here for this festival in Ambad. Every year I'm very amazed by the festival with all the lamps on this temple. It's quite amazing. All the organization is very good, and each time I really enjoy this festival.
त्यांना विचारा तुम्ही की मागील किती वर्षापासून येता?
सहा सहा सांगितलं.
नाही नाही, ऐकू मला इकडे आहे ना. आणि अजून सोबत सोबतीला कोण आहेत? अजून त्यांच्या सोबतीला कोण आहेत?
Explain about the since how long you are coming and also say that with whom we are coming out.
Just say that six. So it's 6 years I'm coming here, and this year I'm coming with one guy from Spain and a girl from Switzerland. And every year we try to bring more people for to show them the beauty of this festival that is quite amazing, what's happening in Ambad.
Me Akash, me Vincent Pascal.
त्यांच्यासोबत आलोय. हे फ्रान्स या देशातून आलेत. यांनी जे आता जे म्हणत होते की मागच्या गेले 6 वर्षापासून हे इथे आले येत आहेत या कार्यक्रमासाठी. दर
येतात. यावर्षी ते स्पेन आणि स्वित्झर्लंडवरून काही परदेशी मित्रांसोबत आलेले आहेत, जेणेकरून त्यांना आपल्या देशाची संस्कृती कळावी, आपल्या इथे काय दिवाळी कशी चालते हे कळावं. त्यांच्या देशामध्ये सगळे सण साजरे असे होत नाहीत, ते बघण्यासाठी ते आपल्याकडे दरवर्षी अशा लोकांना घेऊन येतात आणि त्यांना ते आवडतं म्हणून ते खास करून घेऊन येतात.